तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या सुनगाव येथील जागृत ग्रामदैवत आवजीसिद्ध महाराज यांच्या यात्रा महोत्सवाचे आयोजन सात फेब्रुवारी रोजी करण्यात आले आहे. या निमित्ताने आयोजित भंडाऱ्यामध्ये भाविकांना उडदाची डाळ व ज्वारीची भाकरी प्रसाद म्हणून दिली जात आहे. ही शेकडो वर्षांची परंपरा आजही कायम आहे. दरवर्षी माघ कृष्ण षष्टीला श्री आवजीसिद्ध महाराजांचा भंडारा उत्सव मोठ्या उत्साहात साज आयोजित केला जातो. सुनगावकरांसाठी हा भंडारा म्हणजे दिवाळी व दसऱ्यापेक्षाही अधिक आनंदाचा सण मानला जातो. त्यामुळे गावासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी दाखल होतात. श्री आवजीसिद्ध महाराजांचा जन्म रावेर, जिल्हा जळगाव येथे झाला. बालपणापासून दृष्टीहीन असलेले महाराज सुनगाव येथे आपल्या मावशी अंबाबाईकडे वास्तव्यास होते. त्यांच्या अगाध लीला संपूर्ण पंचक्रोशीसह जिल्हाभर परिचित आहेत. भंडाऱ्याच्या दिवशी गावातून ढोल ताशांच्या गजरात भंडाऱ्याची मिरवणूक काढण्यात आली. उडदाची डाळ, ज्वारीचा आटा व अन्य साहित्य गाड्यांद्वारे गावापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावरील मंदिरात नेण्यात आले. तेथे गावकरी एकत्र येऊन उडदाची डाळ व महिलांकडून भाकऱ्या बनवल्या जातात. या यात्रेसाठी भाविकांची मोठी गर्दी होते. तर यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जळगाव जामोद पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येतो. भव्य भंडारा महोत्सवाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्था अध्यक्ष सुरेश अंबडकार यांच्या वतीने करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.